Shri Swami Samarth. मी कोमल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ब्लाउजेसच्या अशा खूप छान designs आणि साडीला केलेलं लेसचं जे काम आहे ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ फर्स्ट टाईम पाहत असाल तर माझे बाकीचे व्हिडिओ जे मी अपलोड केलेले आहेत ते सुद्धा तुम्ही एकदा चेकआउट करून घ्या आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करूयात. तर आता हा जो ब्लाऊज आहे तर त्याला हाताला पूर्ण लेसचं जे काम आहे ते केलेलं आहे आणि बाकी पूर्ण आरी वर्क केलेला आहे बरं का. हाताला आणि कमरेचा जो भाग आहे तिथे पूर्ण आरी वर्क केलेला आहे आणि ब्लाऊज इतका सुंदर दिसतोय, तुम्ही तर पाहताच आहात. आता आपण नेक्स्ट ब्लाऊज पाहूयात, जो चिंतामणी कलरचा म्हणजेच मोरपंखी टाईप जो कलर आहे यालासुद्धा पूर्ण आरी वर्क केलेला आहे. दोन्ही हातांना, गळ्याला आणि जे आपण नॉड लावतो त्या त्या नॉडलासुद्धा खाली आरीवर्कचे पॅचेस बनवून लावलेले आहेत. छोटे जे डॉट म्हणजे बुट्टी टाईप आपण डिझाईन देण्याचा तिथं प्रयत्न केला आहे आणि ते दिसायला इतकं सुंदर दिसतं. सिम्पल डिझाईन आहे पण खूप छान दिसतंय. आणि हे जे ब्लाऊज आहेत ना तर ते नवरीचे आहेत बरं का. त्या साड्यासुद्धा आणि ब्लाउजेस ते दोन्ही तिने साडीलासुद्धा लेस लावून घेतलेली आहे. तर ते लेस कशी लावली हे मी तुम्हाला पुढे दाखवतेच, पण त्याआधी हा जो ब्लाऊज आहे याचा डिटेल व्हिडिओ मी याच व्हिडिओच्या शेवटी किंवा मध्ये एक ॲड करते, तो तुम्ही पाहाल तर पाहतच राहाल. बोलता बोलता हे सांगायचं तर राहूनच गेलं, कारण तुम्हाला वाटेल की हे सगळं मी केलं, तर हे मी केलेलं नाही आहे बरं का. हे एका माझ्या मैत्रिणीने आरीवर्क केलेलं आहे आणि माझी छोटी बहीण जी आहे तिने हे पूर्ण ब्लाऊज शिवलेले आहेत. म्हणजे ह्या त्या दोघी मिळून कामं करतात. आरीवर्क दोघींना लोड झेपत नाही नवरीचे, किंवा आता सीझन चालू आहे, खूप सारे ब्लाउजेस शिवण्यासाठी आहेत, तर त्याच्यामुळे त्या एक आरीवर्क करते आणि एक पूर्ण शिवण्याचं काम करते. तर तेच इथे झालं होतं. आणि जेव्हा मी माहेरी गेले होते तर तेव्हा तिच्यामध्ये खूप लॉट्समध्ये काम होतं, तर तेव्हा म्हटलं की आपण हे दाखवूयात, कारण डिझाईन इतक्या छान आहे, त्यातून तुम्हालासुद्धा थोडीफार आयडिया येईल, यासाठी मी तुमच्यासोबत हे शेअर करत आहे. तर आता ही साडी तुम्ही बघितली, या साडीला आतमध्ये जे मी आता तुम्हाला दाखवेल तर तिथे पूर्ण प्लेन साडी आहे. ही समोरून जी आहे ती लेस लावलेली आहे. लावल्यानंतर साडीचा जो लुक आहे, वा, अप्रतिम दिसते ती साडी. कारण आम्हीच ते पाहिल्यानंतर, इवन ते नवरीने पाहिल्यानंतर तर तिने अजून दोन तीन साड्या तिला दिल्या आणि मला असं करून दे बोलली, जे साड्या तिच्या होत्या, कारण लुक भन्नाट लुक येतो आहे त्या साडीला. आहे का नाही छान आयडिया? मला तर हे खूप आवडलं. जर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुमच्याकडे सुद्धा अशा काहीतरी काठपदरच्या साडी असतील पण त्याचा तुम्हाला लुक चेंज करायचा असेल तर त्याला तुम्ही अशा प्रकारे मोठ्या ज्या बॉर्डरच्या लेस मिळतात ना, तर त्या लावून घ्या, खूप छान वाटतं. आणि आता ही बघा सेकंड साडी आहे. या साडीलासुद्धा मॅचिंग लेस आणली होती बरं का, पिंक आणि जो असा मिक्स कलर आहे तर त्यामध्ये ही लेस आहे आणि दोन्ही साईडला फक्त नेसता पदर सोडून दोन्ही बाजूंना ही लेस लावलेली आहे. आणि इथे सुद्धा तुम्ही बघा इतकी छान दिसते ती साडी, म्हणजे वाटतच नाही. आता हेच जर आपण रेडीमेड म्हणजे जेव्हा आपण साडी दुकानामध्ये घ्यायला जातो तर त्यावेळेस जर ही लेस त्यांनी लावून ठेवलेली असेल तर ते किती महाग देतील आपल्याला ही साडी. तर बघा व्हिडिओच्या स्टार्टिंगला जो ब्लाऊज मी तुम्हाला दाखवला होता सिम्पल आरी वर्कचा, तर त्याची ही पैठणी साडी आहे. आणि साडी पण तुम्ही बघताय कॉम्बिनेशन इतकं छान आहे, पण याला काही लेस लावलेली नाही आहे. तर याला पदराला गोंडे तयार करायचे काम चालू आहे. तर इथे एकच गोंडा तयार करून झालेला आहे आणि बाकीचं काम अजून पेंडिंग आहे. कलर सध्या खूप ट्रेंडिंगला चालू आहे, त्याच्यामुळे हे कॉम्बिनेशनच कोणालाही आवडेल असंच आहे. आणि त्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे ते तर तुम्हाला मी आधीच दाखवलेला आहे. हा जो ब्लाऊज आहे तो मी व्हिडिओच्या शेवटी ॲड करते, कारण हा नवरीच्या शालूचा ब्लाऊज आहे आणि याचं जे आरी वर्क डिटेलिंग केलेलं आहे इतकं छान आहे. आणि अर्थातच नवरीचा ब्लाऊज म्हणजे छानच दिसला पाहिजे नाही का. तर हा शालूचा ब्लाऊज आहे जसं मी तुम्हाला सांगितलं. तर तसंच या ब्लाऊजसोबत आजचा व्हिडिओ मी इथे एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण अजून एक अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Take care friends and bye.